नमस्कार, सुप्रभात.
संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण माणुसकी आणि नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनवते. आपल्याला चांगलं आयुष्य मिळणं नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं काळाचा भाग आहे, परंतु लोकांना आपलंसं करणं हा आपल्या कर्माचा भाग आहे. सुखाची देवाणघेवाण तर सारेच करतात, दुःखाची देवाणघेवाण जिथे केली जाते तिथेच मैत्री, स्नेह, आपुलकी व प्रेमाचे नाते असते. चांगल्या गोष्टी जपून ठेवण्याची चांगली सवय माणसाला असावी. मग त्यात आठवणी असतील, व्यक्ती असेल किंवा एखादं चांगलं स्वप्नही असेल. तुमच्यासोबत काल कोण होते, उद्या कोण असणार, किती जण असणार यापेक्षा आज कोण आहे आणि नेहमी कोण असते हे सर्वात महत्त्वाचे आहे. धन्यवाद.